नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत श्री स्वामी समर्थांचे नामस्मरण कसे करावे, आपली श्रद्धा स्वामीपर्यंत पोहोचते का नाही कसे समजावे, अशा सर्व शंका आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. स्वामी हे नाम हे श्रद्धेने घेणे म्हणजे नेमके काय? तर आपल्या गुरुबद्दल, त्यांच्याबद्दल आपल्या मनात एक पूज्य भावना असते, म्हणून नामस्मरण करणे किंवा कोणी इतर व्यक्तीने सांगितले म्हणून स्वामी नाम घेणे. जो व्यक्ती पूर्णतः अंतःकरणातून स्वामी नाम नामस्मरण करतो, पूर्ण श्रद्धेने नामस्मरण करतो, अशा व्यक्तीच्या मनात कधीही आपल्या स्वामी भक्तीवर शंका येत नाही. ही अनुभवण्याची स्थिती लाभणे ही भाग्याची गोष्ट आहे. आपल्या मनात येणाऱ्या शंका कुशंका या अनेक प्रकारच्या असतात. जेव्हा आपण स्वामी ध्यान करायला बसतो तेव्हा स्वामी नामस्मरण करताना स्वामींच्या चरणाकडे जर आपलं लक्ष नसले तर त्या नामस्मरणाचा काही उपयोग आहे की नाही? स्वामी चिंतन करताना किंवा नामस्मरण करताना आपली बसण्याची स्थिती कशी असावी, दृष्टी कशी असावी, अशा अनेक प्रकारच्या शंका आपल्या मनात येत असतात. थोडक्यात असे म्हणता येईल की आपण जे स्वामींचे नामस्मरण करतो ते स्वामीपर्यंत पोहोचते की नाही, या एका शंकेत आपल्या सर्व शंकांचा समावेश आहे. प्रिय भक्त हो, स्वामी समर्थ आणि नाम, त्यांचे नाम हे एकरूपच असल्याने त्या दोघांच्या आड काहीच येऊ शकत नाही. जेव्हा आपण कुठल्या गर्दीच्या ठिकाणी जातो आणि तेव्हा आपल्या तोंडून कळत न कळत एखाद्याचे नाव उच्चारले गेले तर त्या नावाचा व्यक्ती तो लगेच मागे वळून पाहतो. जर अशी स्थिती माणसाची होऊ शकते तर स्वामींचे नामस्मरण करून त्यांच्या भक्तांचे नाव स्वामीपर्यंत कसे पोहोचू शकणार नाही? हे कसे शक्य आहे? खरे पाहता तर स्वामींचे नाव घेणे हे त्यांच्याच कृपेने आपल्या मुखात येते, म्हणजे त्यांचे नाव तेच घेतात जिथे स्वामींची इच्छा असते. मग तुम्ही या शंकेला विसरून जा की आपण घेतले स्वामी नाम हे स्वामीपर्यंत पोहोचते की नाही. समजा जेव्हा दोन माणसे जेवायला बसतात तेव्हा त्यातल्या एकाच्या मनात काहीसे विचार घोळत असतात, त्यामुळे त्याचे जेवणाकडे दुर्लक्ष होते. त्या व्यक्तीच्या मनात विचार रेंगाळत असले तरी त्याचे हात त्याच्या हाताने तोंडात एक एक घास घालण्याचे काम मात्र नीट चालू असते. दुसरा व्यक्ती मात्र लक्षपूर्वक जेवण करत असतो. दोघे जेवून उठतात, मग यात उपाशी कोण राहिला? यात कोणीही उपाशी राहिले नाही, दोघांचीही पोटं भरली. तसे स्वामींचे नाम घेतल्यानंतर त्याचा उपयोग झाला नाही असे होणार नाही. समजा आपण दुसऱ्या लांबच्या गावच्या एका अनोळखी व्यक्तीला पत्र लिहून त्याला पो बोलावले. तो आला आणि त्यांनी सांगितले की तुम्ही ज्याला पत्र पाठवले तोच मी आहे. तर तिथे आपण त्यांच्या बोलावण्यावर विश्वास ठेवून त्याला आपण जवळ करतो. तसेच स्वामींनी सांगितले आहे की जिथे माझे नाव तिथे मी.
तर मग आपणही स्वामींच्या या वचनावर विश्वास ठेवून स्वामी नाम घ्यायला हवे आणि त्यातच स्वामींना पाहायला हवे. हीच आपली श्रद्धा आहे. आपण ज्यांच्या पोटी जन्म घेतला त्यांचेच नाव आपण आपल्या पुढे लावतो, तसेच स्वामींच्या बाबतीत करावे, त्यांच्याच नावाने जगावे. म्हणजे माझा सर्व करता रक्षिता एकच असून त्यांच्याशिवाय माझे या जगात दुसरी कोणी नाही या भावनेने राहावे. या भावनेने जो कोणी स्वामींचा होतो त्याचे महत्त्व समर्थ स्वतःपेक्षाही वाढवतात. करता आणि करविता तुची एक स्वामीनाथा, माझी या ठाई वार्ता मी पणाची नसेची. आपल्याला हे स्मरण असावे की स्वामी नामाने स्वामींची प्राप्ती ही नक्की होणार ही मनाला खात्री असावी. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. कधी कधी आयुष्यामध्ये खूप दुःख यातना सहन कराव्या लागतात. असं वाटतं की खरंच देव आहे का, इथपर्यंत शंका येतात. पण खरं तर हीच वेळ आपल्या परीक्षेची असते. विश्वास ठेवा, इथूनच स्वामी लीला सुरू होते, तिथूनच खेळ सुरू होतो. फक्त विश्वास तुटू देऊ नका. आई बाळाला हवेत भिरकावते, काही क्षण ते हवेतही असतं, पण ते हसत असतं, कारण त्याचा विश्वास असतो की आपली आई आहे जी आपल्याला खाली पडू देणार नाही. तोच विश्वास आपल्या स्वामींवर हवा. कधी कधी वाटतं की हे कसं होईल, ते शक्य आहे का? पण लक्षात ठेवा की तुम्ही तुमच्या बुद्धीच्या कुवतीवर शक्य आणि अशक्य हे ठरवत असतात, पण स्वामींना या जगात अशक्य असे काहीच नाहीये. स्वामी तेच देतात जे तुमच्यासाठी योग्य आहे. फक्त तुम्ही विश्वास ठेवायला हवा. भिवू नका, स्वामी आपल्या पाठीशी आहेत. तर आशा आहे की तुम्हाला आजच्या या छोट्याशा व्हिडिओद्वारे स्वामी समर्थांचे नामस्मरण कसे करावे आणि आपल्या श्रद्धा आपली श्रद्धा स्वामींपर्यंत पोहोचती का नाही हे कसे आपल्याला समजेल. अजूनही काही तुमची शंका असेल तर मला नक्कीच कमेंटद्वारे विचारू शकता. तर आजचा हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंटद्वारे सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.